एके दिवशी बुद्ध एका गावातून दुसऱ्या गावी जात होते चालत असताना ते अचानक थांबले आणि खाली बघून त्यांनी एक दोरीचा तुकडा उचलला आणि तो एका बौद्ध भिक्षूच्या हातात दिला आणि त्याला विचारलं की मला सांग याला कसला वास येत आहे त्याचा वास घेऊन तो बौद्ध भिक्षू म्हणाला की अतिशय विचित्र वास येत आहे बुद्ध म्हणाले की सगळ्यांनी याचा वास घ्या आणि मला सांगा सगळ्यांनी एक एक करून त्या दोरीचा वास घेणं सुरू केलं आणि सगळे कसेही चेहरे बनवायला लागले त्या दोरखंडाचा वास घेतल्यानंतर बऱ्याचशा बौद्ध भिक्षूंचं असं म्हणणं होतं की कुळ्यांनी मासे पकडण्यासाठी कदाचित या दोरीचा वापर केला असावा बुद्ध म्हणाले अगदी बरोबर बुद्ध पुढे म्हणाले की आता मला सांगा ज्यावेळी ही दोरी तयार झाली असेल त्यावेळी सुद्धा हिचा असाच वास येत असेल का सगळे भिक्षू एकमुखाने म्हणाले नाही त्यावर गौतम बुद्ध म्हणाले अगदी बरोबर दोरीला कुठलाही सुगंध नसतो पण ही दोरी मृत माशांमध्ये बऱ्याच काळासाठी ठेवली गेल्यामुळे हिच्यामध्ये तो वास घुसलाय आणि म्हणूनच आता या दोरीतून दुर्गंध येतोय आणि आता ही दोरी ज्या ज्या मनुष्याच्या हातात जाईल त्याच्या हातातून सुद्धा असाच दुर्गंध यायला लागेल अशा प्रकारे ही दोरी दुर्गंध पसरवण्याच काम करेल आणि म्हणूनच ही दोरी कुणीही वापरासाठी घेणार नाही हिला फेकून दिलं जाईल हिचा तिटकारा केला जाईल कारण तिचा वास दुर्गंधित आहे हे बोलून बुद्धांनी चालायला सुरुवात केली सगळे शिष्यही त्यांच्या मागे चालत होते ते चालता चालता म्हणाले माणसाच्या बाबतीत सुद्धा असंच घडतं कुणीही चांगलं किंवा वाईट म्हणून जन्मत नाही पण ती व्यक्ती जर वाईट लोकांच्या संगतीत राहिली तर तिलाही वाईट सवय लागतात आणि आपण हे कितीही नाकारलं तरी खरं आहे संगदोष हा लागतोच आणि एवढं सगळं माहीत असून सुद्धा जर आपण आपल्या सवय बदलल्या नाही तर त्या आपल्या आतमध्ये खोलवर रुजून आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग बनत जातात आणि मग आपल्याला वाईट सवयी आहेत यामुळे इतर लोक सुद्धा आपण वाईट आहोत अशा नजरेने आपल्याला बघायला लागतात आणि मग आपण सुद्धा सगळ्यांचे नावडते होतो आणि म्हणूनच आधीपासूनच कुणाच्या संगतीत राहायचं याची निवड करण्यात आपण सतर्क राहिलं पाहिजे ज्या लोकांप्रमाणे आपल्याला व्हायचं नाहीये त्यांच्या संगतीत राहणं आपण टाळलं पाहिजे बुद्धांनी सांगितलेल्या या विचारातून बौद्ध भिक्षूंना समजलं की संगत कशी निवडायची संगतीमुळे आपल्यावर कसा परिणाम होतो असं चालता चालता त्यांची चर्चा सुरू होती ते अजून थोडे पुढे गेले त्यानंतर बुद्धांनी खाली पडलेला एक कापडाचा कापडाचा तुकडा तुकडा उचलला आणि पुन्हा सोबत एका भिक्षूला तो देऊन म्हणाले याचा वास घेऊन सांग कसा आहे ते त्या भिक्षूने त्या कापडाच्या तुकड्याचा वास घेतला आणि तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला कि याचा वास अगदी सुगंधित आहे लगेचच इतर बौद्ध भिक्षूंनी सुद्धा तो कापडाचा तुकडा त्यांच्या हातात घेतला त्याचा सुवास घेतला आणि ते सुवास घेऊन ते, ते प्रफुल्लित झाले म्हणाले की किती छान सुगंध येतो यातून तेव्हा ये त्यातल्या एका भिक्षूने की की तर ना मग याच्यातून सुवास कसा येतोय त्यावर बुद्ध उद्गारले कदाचित यामध्ये उद्बत्त्या लपेटून ठेवल्या असाव्यात त्यामुळे या वस्त्रालाही त्या उद्बत्त्यांचा सुगंध प्राप्त झाला आहे शिवाय यामुळे सर्वांना त्याचा सुगंध सुद्धा आवडतोय बुद्ध पुढे म्हणाले अगदी असत असतं मनुष्य सुद्धा संगतीने घडतो सज्जनांच्या संगतीत राहून त्यांचा चांगुलपणा त्यांचे चांगले गुण तो टिपत जातो आणि मग कालांतराने हे सद्गुणच त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनून जातात आणि अशा सज्जनांच्या सद्गुणी व्यक्तींच्या सहवासात राहणं सर्वांनाच आवडत यावर आणखी विवेचन करताना बुद्ध म्हणाले चांगल्या किंवा वाईट व्यक्तींच्या संगतीचा प्रभाव आपल्यावर हळूहळू पण नियमितपणे पन होत असतो ज्याप्रमाणे पर्वत चढणाऱ्या दोन लोकांना दोन समूह हे वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात त्यापैकी एक समूह पर्वत शिखराकडे जात असतो तर दुसरा पर्वताच्या पायथ्याशी निघालेला असतो मग अशा वेळी पर्वत चढणाऱ्यां पाऊल आपल्या समूहाबरोबर पुढे जात राहतील म्हणजे काय तर एक जण पर्वत शिखराच्या दिशेने पाऊल टाकेल तर एक जण पर्वताच्या पायथ्याकडे येण्यासाठी पाऊल टाकेल आणि एक जण पर्वताच्या शिखरावर पोहोचेल तर एक जण पायथ्याशी पोहोचेल त्यामुळे योग्य किंवा अयोग्य संघाबरोबर राहण्याचे फायदे किंवा तोटे जरी आपल्याला लगेच दिसत नसले ना तरी अंतिम परिणामासाठी योग्य शिखराची निवडच आपल्यासाठी श्रेयस्कर ठरते तथागत बुद्धांना एकदा एका मनुष्याने विचारलं की तथागत तुम्ही म्हणता देव नाही आत्मा नाही पुनर्जन्म नाही स्वर्ग नाही नर्क नाही तुम्ही असं कस काय म्हणता का म्हणता यावर तथागत म्हणाले मी फक्त मनुष्याला वास्तव सत्य काय आहे हे पटवून देण्याचं काम करतो यावर तो व्यक्ती म्हणाला मला फारसं कळालं नाही मला तुम्ही हे व्यवस्थित सोप्या भाषेत सांगाल का तथागत म्हणाले माणसाला बाह्य पाच ज्ञानेंद्रिय आहेत ज्याद्वारे माणूस सत्य जाणतो डोळे कान नाक जीभ आणि त्वचा यांच्याद्वारे मनुष्याला ज्ञान होतं माणूस डोळ्यांनी बघतो कानांनी आवाज ऐकतो नाकाने श्वास घेतो त्वचेने स्पर्श ओळखतो जिभेने चव घेतो ही पंच ज्ञानेंद्रिय असतात आणि यांच्यामधून कधी कधी दोन ते तीन ज्ञानेंद्रियांचा वापर करून मनुष्य सत्य जाणतो काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो जसं की पाणी डोळ्यांनी आपल्याला दिसतं पण ते गार आहे की गरम हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्वचेची आवश्यकता असते गोड आहे की खारट आहे हे करण्यासाठी जिभेची आवश्यकता असते तो व्यक्ती म्हणाला की हे सगळं बरोबर आहे पण या सगळ्याचा देव असण्याशी आणि नसण्याशी काय संबंध तथागत म्हणाले हवा दिसत नाही पण तिचं अस्तित्व नाकारता येत नाही कारण तिचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं आपण श्वासोश्वास करताना हवा आत घेतो बाहेर सोडतो आपल्याला हवा जाणवते मग तथागत म्हणाले आता मला सांग ज्याप्रमाणे हवा आपल्याला जाणवते त्याप्रमाणे देव आपल्याला या पाच इंद्रियांनी जाणवतो का तो व्यक्ती विचारात पडला तथागत म्हणाले तुम्ही प्रत्यक्ष देव पाहिला आहे का तो व्यक्ती म्हणाला नाही तुमच्या वडिलांनी तुमच्या आजोबांनी त्यांच्या वडिलांनी देव पाहिलाय का तो व्यक्ती म्हणाला की नाही मग तथागत म्हणाले की जर तू पाहिला नाहीस तुझ्या पूर्वजांनी कधी देव पाहिला नाही तुला कधी तुझ्या पाच इंद्रियांनी तो जाणवला नाही मग तू कसं काय म्हणू शकतोस की देव आहे हे तथागत बुद्धांचं म्हणणं होतं बरं का आणि त्या व्यक्तीला हे कुठेतरी थोडंफार पटत होतं पण त्या व्यक्तीचं इतक्यावर समाधान झालं नाही त्याने बुद्धांना पुढचा प्रश्न विचारला तो म्हणाला की तथागत बाकी सगळं ठीक आहे पण आपण जिवंत आहोत म्हणजे आपल्यात आत्मा आहे हे तर खरं आहे ना तथागत त्या व्यक्तीला म्हणाले की तुम्ही सांगता आत्मा आहे आणि तो कधीच मरत UH नाही बरोबर तो व्यक्ती म्हणाला की हो बरोबर मग तथागत म्हणाले की मला सांगा माणूस मरतो म्हणजे नेमकं काय तो व्यक्ती म्हणाला की आत्मा माणसातून निघून गेला की माणूस मरण पावतो बुद्ध म्हणाले मग मला सांग आत्मा शरीर सोडतो की शरीर आत्माला सोडतो तो व्यक्ती म्हणाला कदाचित आत्मा शरीराला सोडतो कुणीतरी कोणाला तरी सोडत बुद्ध म्हणतात का सोडतो कंटाळा आला म्हणून तो व्यक्ती म्हणाला नाही माणसाचं आयुष्य संपल्यावर यावर तथागत म्हणाले मग जर तसं असतं तर सगळी माणसं शंभर वर्ष जगली नसती का असं कुणीही केव्हाही मरण का पावतं आजारपणामुळे असेल किंवा कोणत्याही कारणाने असेल तो व्यक्ती म्हणाला की तथागत बरोबर आहे तुमचं पण माणसात जो जीव आहे त्याला तुम्ही काय म्हणाल तथागत म्हणाले ज्यावेळी तुम्ही दिवा पेटवता त्यावेळी त्या ते दिव्यात तेल असतं तेलात तेल वात असते आणि मग तुम्ही तो दिवा पेटवता ती वात पेटवण्यासाठी तुम्ही अग्नी देता बरोबर मग मला सांग ती वात विजते केव्हा तो व्यक्ती म्हणाला की त्या दिव्यातलं तेल संपल्यानंतर वात विजते तथागत म्हणाले अजून ती वात केव्हा विजू शकते तो व्यक्ती म्हणाला कदाचित तेल असेल पण वात जळाली तरी सुद्धा ती विजू शकते तथागत म्हणाले की अजून केव्हा केव्हा ती वात विजू शकते तो दिवा अजून केव्हा विजू शकतो त्या व्यक्तीला उत्तर आलं नाही यावर तथागत म्हणाले की चुकून जोराचा वारा आला कुणीतरी तो दिवा पाडला तरी सुद्धा ती वाद विजू शकते मग आपला देह म्हणजे ती पंथी समजा आणि जीव म्हणजे ती आग बुद्ध पुढे म्हणाले की सजीवाचा देह हा चार तत्वांनी बनलेला असतो पृथ्वी आग वायू आणि तेज पृथ्वी म्हणजे घनरूप पदार्थ म्हणजे माती आग द्रव पदार्थ म्हणजे पाणी वायू म्हणजे वारा आणि तेज म्हणजे ऊर्जा उष्णता आणि या चारपैकी ज्यावेळी एक पदार्थ वेगळा होतो त्यावेळी मनुष्य मरण पावतो ऊर्जा बनणं थांबतं आणि याचमुळे मनुष्य मरण पावतो पुढे बुद्ध म्हणाले देव आहे की नाही आत्मा आहे की नाही याचा फारसा विचार मी करत नाही या निरर्थक गोष्टीसाठी धम्म वेळ वाया घालवत नाही मनुष्य जन्माला आल्यापासून जेव्हा तो मरण पावतो तोपर्यंत तो तो कसे कार्य करतो कसे कर्म करतो यावर धम्म विचार करतो काय कर्म केल्यावर काय परिणाम होतात ते धम्म सांगतो धम्म जिवंतपणी माणसाला स्वर्ग कसा उपभोगता येईल याची जाणीव करून देतो याची शिकवण देतो आणि जिवंतपणी माणसाला अज्ञानामुळे नर्क भोगावा लागणार नाही यासाठी सुद्धा शिकवण देतो धम्म म्हणजे अंधारापासून प्रकाशाकडे जाणे या सगळ्या गोष्टी देवाबद्दल आणि आत्म्याबद्दल त्या व्यक्तीला बुद्धांनी सांगितल्या तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा